म्हणजे आमचे महाविद्यालयाचे प्राचार्य कोल्हे सर यांच्या संकल्पनेतून हे जे केंद्र आपण स्थापन केलं, याबद्दल तुम्हाला काय वाटलं, कसं वाटलं, याच्याबद्दलचं मनोगत तुमच्याकडून आम्हाला ऐकायचे आहे. मी शब्दसुमनांनी आलेल्या सर्व प्रमुख अतिथींचं या ठिकाणी स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि सर्वप्रथम ओम या आपल्या कार्यशाळेमध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
नमस्कार सर. प्रथम मला इथे बोलण्याची संधी दिली यानिमित्त मी तुम्हाला सर्वांना धन्यवाद मानतो सर. सर, या 2 दिवसाच्या शिबिरासाठी तुम्ही आम्हाला जे मोटिवेशन दिलं त्याचे आम्ही खूप खूप आभार मानतो तुम्हाला. आणि मूल्य शिक्षण आणि सांस्कृतिक कार्यशाळा याच्याविषयी आम्हाला भविष्यात काहीतरी फायदा होईल या निमित्त तुम्ही हे ठेवलं म्हणून आम्ही तुमचा खूप खूप आभार मानतो सर. धन्यवाद.
नंदवरे सरांचं म्हटलं होतं की यांचं काही वय नाही इथे येऊन बोलण्याचं, पण तरी हा, ओम इथे आला आणि तो बोलला.
त्यांना प्रॅक्टिस आहे. हो ना, हो ना.
मला असं वाटतं कार्यशाळा सक्सेस झाली असं म्हणायला
ते त्यांची खूप महत्वाची आहे, बोलण्याची सवय झाली पाहिजे.
यानंतर विद्यार्थिनींपैकी प्रातिनिधिक रूपामध्ये चंचलला विनंती करतो की तिने आपलं मनोगत व्यक्त करावं.
माननीय शिक्षक व इथे उपस्थित सर्व विद्यार्थी मित्रांनो, आम्हाला भारतीय संस्कृती व संस्कार केंद्र आयोजित मूल्य शिक्षण आणि संस्कृती कार्यशाळेमध्ये जे 2 दिवसामध्ये गेल्या 2 दिवसामध्ये जे वक्त्यांनी येऊन इतके चांगले मार्गदर्शन केले, आम्हाला मूल्य शिक्षणाविषयी व संस्कृतीविषयी आम्हाला मार्गदर्शन केले, माहिती सांगितली, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत. आणि जे आता जे पण 4 सत्र इथे झालेले आहेत, तर त्या 4 सत्रांमध्ये आम्हाला तुमच्याकडून काहीतरी माहिती मिळाली, त्यातून आम्हाला काहीतरी शिकायला मिळाले, याच्याबद्दल आम्ही सर्व विद्यार्थी तुमचे खूप खूप आभारी आहोत. आणि जे नन्नवरे सरांनी आम्हाला होमवर्क दिलेला आहे, जादू की झप्पी, अजून आई वडिलांचे नमन, शिक्षकांचे नमन, हे आम्ही निश्चितच करू. हे आम्ही मी सर्व विद्यार्थ्यांकडून तुम्हाला ग्वाही देते. धन्यवाद.
आणि त्याचा प्रतिसाद नक्की मिळेल आपल्याला, त्याचा फीडबॅक आम्ही देतच राहू आपल्याला. प्रातिनिधिक रूपामध्ये सगळ्यांना आता वेळेची बचत व्हावी म्हणून आपण एक 10-11 मुलं मुली काढलेले आहेत. मान्यवरांच्या शुभ हस्ते आपल्याला ते प्रमाणपत्र आम्ही देतोय. शुभम सुनील डोळे, सय्यद समीर सय्यद मकसूद, माननीय नंदवरे सर. संदेश विलास भालेराव, धीरज चंद्रकांत कोळी, ओम तुषार कांबळे. कोमल लीलाधर चौधरी. निकिता छगन माळी. श्यामल शेखर भालेराव. कुंजल शिरीष नेहते. सरिता जीवन भालेराव. तीन शिक्षक सहभागी झालेले होते आजचे. सौ देवयानी मिलिंद वारुळकर मॅडम. एक विद्यार्थिनी राहिले, चंचल भरत चौधरी. शिक्षक हितेंद्र एकनाथ चौधरी सर. आणि दिलीप संपत सरवाणे सर. राहिलेलं जे आता प्रमाणपत्र आहे आपल्याला तयार आहे. तुमचा सगळा नाश्ता वगैरे झाला की ते घेऊन जायचं आहे. आणि दुसरी काल एक सूचना तुम्हाला केली होती, तुमचा नाश्ता झाला की 10-10च्या ग्रुपने शिक्षक तुम्हाला मदत करते. आपली ही जी बहिणाबाई अभ्यासिका आहे, काल मी तुम्हाला जे सांगितलं, तर तिथे जाऊन तिथे भेट द्यायची आहे आणि मग ते झालं की तुम्ही इथून जाऊ शकता. आजच्या या कार्यशाळेला आपण सगळेजण उपस्थित राहिलात त्याबद्दल आभार व्यक्त करतो. न्यू इंग्लिश स्कूलचे काल उपस्थित असलेले शिक्षक वर्ग आणि आज उपस्थित असलेला शिक्षक वर्ग यांचे धन्यवाद मानतो आमच्या केंद्राच्या वतीनं. आणि विशेष करून आपण सगळे मुलं आणि मुली या संस्कार कार्यशाळेमध्ये उपस्थित झाला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो आणि आजचा कार्यक्रम अध्यक्षांच्या वतीने संपला असं जाहीर करतो.